आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. बेस्ट संपाबाबत तीन तासापासून चर्चा सुरू आहे, मात्र अजूनही तोडगा नाही असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी, बेस्ट कामगारांचा तिढा सोडवण्यासाठी सेनेनं कंबर कसलेली आहे, मात्र निष्पन्न काहीही होताना दिसत नाहीये. बैठकांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सध्या तरी केला जातोय. महापौर बंगल्यावरती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, पालिका आयुक्त ajoy mehta, बेस्ट महाव्यवस्थापक सुरेंद्र बागडे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिवसेना खासदार अनिल देसाई, स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव, शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर, बेस्ट समितीचे आशिष चेंबूरकर या सगळ्यांमध्ये ही चर्चा सुरू आहे. थेट जाऊयात आपण, हेमंत बिर्जे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. हेमंत, एकूणच आपण बघतोय तीन तास उलटले मात्र तोडगा काहीही निघत नाही असं कळतंय. काय सांगशील, काय अधिकची माहिती?
वैभव, तीन तास झाले या बैठकीमधला जो सूर आहे तो तोडगा काढण्याच्या दृष्टिकोनात आहे, तोडगा निघत नाही अशा पद्धतीचं सध्या तरी चित्र दिसतंय. पण तोडगा काढण्यासाठी ज्या कामगार संघटनेंना आमंत्रण दिलं होतं, निमंत्रण दिलं होतं, त्या कामगार संघटनांपैकी आता shashank rao थोड्याच वेळापूर्वी महापौर बंगल्यावर पोहोचलेले आहेत. महापौर बंगल्यावर त्यांच्याबरोबर इतर कामगार संघटनेचे प्रतिनिधी आलेले आहेत. आता त्यामुळे जी चर्चा आहे ती पुढे सरकताना दिसते आहे आणि चर्चेमधला सूर आहे तो म्हणजे पालिका आयुक्तांनी जो बजेट महापालि महापालिकेमध्ये बेस्टचा अर्थसंकल्प विलीन करावा यावर सर्व गोष्टी अडलेल्या आहेत आणि त्याच्यातला सूर म्हणजे आता कुठेतरी ती सकारात्मक चर्चा होते की काय अशा पद्धतीचं चित्र दिसतंय अशी सूत्रांची माहिती आहे. कारण बेस्टचे महाव्यवस्थापक सुरेंद्र बागल हे सकाळी ज्या पद्धतीने मंत्रालयात घेतले, मुख्य सचिवांना भेटले, जो मुख्यमंत्र्यांकडनं त्यांना त्या पद्धतीची गाईडलाईन मिळाली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे जो तोडगा आहे तो निश्चित होईल अशा पद्धतीचं सध्या जे महापौर बंगल्यामधली सूत्र आहेत ती म्हणतायत. आणि त्यामुळे आता शशांक रावांना आम्हीच थोड्या वेळापूर्वी विचारलं की तुम्हाला बोलवलेलं आहे, इथे संपूर्ण बेस्टचे महाव्यवस्थापक, पालिका आयुक्त उपस्थित आहेत, उद्धव ठाकरे उपस्थित आहेत. ते म्हणले की मला मुंबईच्या महापौर विश्वनाथ महाडेश्वरांनी बोलवले आहे, त्यामुळे जो काही निर्णय होईल तो संपूर्णपणे कामगारांना विचारूनच घेतला जाईल. त्यामुळे शशांक रावांच्या मनातलं जे काय आहे ते शशांक रावांनी प्रसारमाध्यमांच्या पुढ्यात उघडपणे मांडलेलं आहे. आता त्यामुळे जो फॉर्म्युला आहे तो नेमका काय आहे, ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांपैकी कुठल्या नेमक्या मागण्यांवर प्रथम प्राधान्य बेस्टच्या महाव्यवस्थापक आणि पालिका आयुक्त देत आहेत आणि त्याच्यातला जो जो निर्वाणीचा कामगारांचा जो मागण्यांचा साधी गारण आहे तो त्याच्यातला मार्ग निघतो का हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आता ही शेवटची अंतिम बैठक आहे अशा पद्धतीचं माहिती मिळते. त्यामुळे आता हा सूर नेमका कामगारांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचतोय आणि कामगार समाधानी होत आहेत का हे पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच
वैभव,
का नेमका तोडगा निघतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हेमंत, मात्र हे सगळं होत असताना या अगोदर देखील आपल्याला माहिती आहे आणि तू या सगळ्या बातम्या कव्हर करतोय, तुझा अभ्यास आहे म्हणून तुला विचारतो की उद्धव ठाकरे यांनी याच्या अगोदर देखील आश्वासनं बरीच दिलेली होती, मात्र ते पाळलं नाही आश्वासन, एक असा देखील सूर आहे. दुसरं म्हणजे आपण बघितलं की परवाच्या दिवशी देखील शिवबंधन अनेकांनी तोडून टाकलेलं होतं, कारण शिवसेना प्रणित जी संघटना आहे ती यातनं बाहेर पडलेली होती. असं असताना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवतील असं वाटतं कामगार?
वैभव, नक्कीच शिवसेनेच्याच कामगार सेनेच्या ज्या कामगारांनी जे शिवबंधन होतं ते सोडून त्या पद्धतीचे राजीनामे, निषेधाचे राजीनामे कामगार संघटनेच्या नेत्यांपर्यंत दिले होते आणि तो निषेधाचा सूर कुठेतरी जिवारी उद्धव ठाकरेंच्या लागलेला दिसतोय आणि उद्धव.
नक्कीच नक्कीच हेमंत.